मार्करची शाई सॅनिटायझरनं पुसली जाते. निवडणुका जिंकण्याचे सत्ताधाऱ्यांचे प्रयत्न आहेत. राज Thackeray ंनी आयोग आणि भाजपवर पुन्हा एकदा निशाणा साधलाय. ही शाई मतदानानंतर मतदानापूर्वी जी शाई बोटावर लावली जाते ती शाई सॅनिटायझरनं पुसली जाते आणि भाजप आणि आयोग हे सगळं करतंय असा आरोप करत राज Thackeray यांनी भाजप आणि निवडणूक आयोगावरही निशाणा साधलाय.
विरोधी पक्ष वगैरे या नावाची काही गोष्ट ठेवायचीच नाही, दुसऱ्या पक्षाने निवडणुका लढायच्याच नाहीत. सरकारने ठरवायचं की कशा प्रकारे निवडणुका जिंकायच्या. जे त्यांनी विधानसभेच्या वेळेला केलं ते आता हे सगळं करायचा प्रयत्न करतायत. होऊ देणार नाही तो भाग वेगळा. आणि आज तर अजूनच वेगळं काहीतरी की बाबा आजपर्यंत ती इंक लावली जायची बरं का, आता काहीतरी नवीन पेन आणलंय आणि ते पेन मध्ये इतक्या तक्रारी सगळ्या बाजूनी येत आहेत की तुम्ही बाहेर पडल्यावरती त्याला जर सॅनिटायझर लावलं तर ती शाई जाते.
पुन्हा एकदा राज Thackeray ंनी निवडणूक आयोग आणि भाजपवर निशाणा साधलाय. जी शाई बोटाला लावली जाते ती आता मार्कर पेननं लावली जाते आणि ही शाई थोड्या वेळात लगेचच पुसली जाते. तसे दृश्यही Saam टीव्हीवर आहेत. त्यामुळेच राज Thackeray यांनी ही शाई मार्कर नाही सॅनिटायझरनेही पुसली जाते म्हणून निशाणा साधलाय.